सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा.
पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री विजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव.
सातारा टपाल कार्यालय येथील चाळीस कोटी घोटाळा प्रकरणातील खातेधारकांना पंधरा महिन्यानंतर सुद्धा न्याय नाही. सातारा टपाल कार्यालयाच्या अल्पबचत खात्यांच्या फसवणुकीचा घोळ अद्यापही मिटलेला नाही. तब्बल पंधरा महिन्यानंतरही दीडशे खातेधारकांच्या रकमांचे क्लेम टपाल विभागाच्या पुणे येथील मुख्य कार्यालयामध्ये फाईल बंद अवस्थेत पडून आहेत. आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर या खातेदारांना पोलिसांनी कारवाईचा जडदम भरल्याने त्यांचे आंदोलन बारगळले. पोलिसांच्या बंदोबस्तात प्रभारी अधिकाऱ्यांशी चर्चा करताना तुमचे क्लेम पाठवण्यात आले आहेत अशी सरकारी छापाची उत्तरे त्यांना ऐकायला मिळाली. सातारा जिल्हा हा चार कॅबिनेट मंत्र्यांचा जिल्हा असताना तब्बल अठ्ठेचाळीस कोटींच्या फसवणूक प्रकरणात पोस्टाच्या दीडशे खातेदारांना न्याय मिळेनासा झाला आहे. मार्च दोन हजार चोवीसमध्ये कल्याणी गांधारी नावाच्या अल्पबचत एजंट महिलेने सातारा शहरातील दीडशे खातेधारकांचे पैसे गोळा करून ते परस्पर त्यांच्या खात्यात न भरता परस्पर वैयक्तिक फायद्यासाठी वापरले. यामध्ये पोस्टातील अधिकाऱ्यांची या महिलेला फूस होती असा खातेधारकांचा आरोप आहे. या प्रकरणामध्ये थेट केंद्रीय गुप्तचर खात्याने लक्ष घातले तरी अद्याप त्या महिलेवर कोणतीही कारवाई झाली नसल्याचा धक्कादायक दावा खातेदारांनी केला आहे. सुमारे दीडशे जणांचे क्लेम पुणे येथील टपाल विभागाच्या पुणे येथील मुख्य कार्यालयामध्ये फाईल बंद अवस्थेत आहे. ऊस तोडणी मुकादमांकडून होणारी फसवणूक रोखण्यासाठी कटिबद्ध, आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रश्नावर सहकार मंत्र्यांचे उत्तर. राज्यात ऊस तोडणी मुकादमांकडून सर्वसामान्य शेतकरी आणि वाहतूकदारांची फसवणूक होत असल्याचे चित्र सर्रास दिसत आहे. सातारा जिल्ह्यात गेल्या दोन वर्षात अठरा कोटी रुपयांची फसवणूक झालेली आहे. शेतकऱ्यांनी वाहतूकदारांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे अशी माहिती आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रश्नावर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी विधानमंडळात दिली. अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांचे गुटखा माफियांसमोर लागेबंदी, आमदार मनोज घोरपडे यांचा विधानसभेत आरोप. महाराष्ट्रात गुटखाबंदी असल्याने कुठेही त्याची निर्मिती होत नाही, मात्र इतर राज्यात बनवला जाणारा गुटखा महाराष्ट्रात आणून गैरमार्गाने विकला जात आहे. पोलीस आणि अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांशी गुटखा उत्पादक विक्रेत्यांचे लागेबंदी असल्याने हा प्रकार होत असून तो त्वरित रोखावा अशी मागणी आमदार मनोज घोरपडे यांनी विधिमंडळात केली. कंत्राटदार महासंघाचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. राज्यात एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची बिले प्रलंबित. गेल्या सहा महिन्यांपासून राज्यातील सुशिक्षित बेरोजगार, अभियंता, मजूर संस्था, विकसक याशिवाय बांधकाम विभाग, ग्रामविकास, नगरविकास, जलसंधारण, जलसंपदा, जलजीवन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या विकास कामांची बिले गेल्या दहा महिन्यांपासून मिळाले नाहीत. याबाबतची नाराजी संपूर्ण राज्यात व्यक्त होत आहे. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाने सातारा जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला याबाबतचे निवेदन दिले.
जिल्ह्यात लंपी त्वचारोगाने बावन्न जनावरे बाधित, पशुसंवर्धन विभाग अलर्ट. सातारा जिल्ह्यात पुन्हा एकदा जनावरांच्या लंपी त्वचारोगाचा प्रादुर्भाव वाढू लागला आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. सातारा, खटाव, फलटण, कोरेगाव व माण तालुक्यातील बावन्न जनावरे लंपी त्वचारोगाने बाधित झाली आहेत. रोगाच्या पार्श्वभूमीवर पशुसंवर्धन विभाग सतर्क झाला असून विविध उपाययोजना राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. राजवाडा बसस्थानकासमोर रस्त्यावर खड्ड्यांची रांगोळी, सातारकरांचा संताप, वाहनधारक हतबल. सातारा शहरातील काही अंतर्गत रस्त्यांची चाळण झाली असतानाच आता गोलबाग व राजवाडा बसस्थानकासमोरील रस्त्याची अवस्थाही बिकट झाली आहे. चोहीकडे मोठमोठाले खड्डे पडले असून या खड्ड्यात वाहने आदळण्याच्या घटनाही वाढल्या आहेत. वाहनचालक व पादचाऱ्यांची डोकेदुखी वाढवणारे हे खड्डे पाहून या खड्ड्यांनी पार जीव काढलाय अशा शब्दात सातारकर आपल्या भावना व्यक्त करत आहेत. पालिका प्रशासनाने या खड्ड्याची किमान मलमपट्टी तरी करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून केली जात आहे. सातारच्या पश्चिम भागात पावसाने हाहाकार, पाटण महाबळेश्वर जावळीतील शाळांना पावसाळी सुट्टी. जिल्ह्यात यंदा पावसाने हाहाकार उडवला आहे. पश्चिम भागातील दऱ्याखोऱ्यात पावसाचे प्रमाण अधिक असल्यामुळे या भागातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. त्यामुळे यंदा पश्चिम भागातील पाटण, महाबळेश्वर व जावळी तालुक्यातील डोंगर कपाऱ्यातील तीनशे चौतीस जिल्हा परिषद शाळांना सुमारे दीड महिन्याची पावसाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. एक जुलैपासून या शाळांना सुट्टी लागली असून आता बारा ऑगस्टला या शाळा भरणार आहेत. कोयना धरणात सात टीएमसी पाणीसाठा. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. धरणांतर्गत विभागातील छोटे नद्या, नाले, ओढे, धबधबे यातून सध्या प्रतिसेकंद तेहतीस हजार क्युसेक पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ होत आहे. धरणात एकूण पाणीसाठा सात टीएमसी झाला आहे. खिंडवाडीतील रस्त्यावर दरडींचा धोका वाढला. सातारा तालुक्यातील खिंडवाडी येथील राष्ट्रीय महामार्गालगतच्या सेवा रस्त्यावरील वाहतूक धोकादायक ठरत आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून सेवा रस्त्यालगत असणाऱ्या डोंगरावरील माती, दगड निसटून रस्त्यावर प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. सेवा रस्त्याचा वापर सोनगाव, आसनगाव व परळी विभागातील औद्योगिक वसाहतीत कामाला जाणारे नागरिक मोठ्या प्रमाणात करतात. या परिसरात पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे डोंगरावरील दगड माती रस्त्यावर येत आहे. साताऱ्यात दोन कामगारांच्या वादातून एकाचा खून. खेड तालुका सातारा येथे भंगार दुकानात काम करणाऱ्या दोन कामगार मित्रांची दारू कमी दिल्याच्या कारणातून हाणामारी होऊन त्यात एकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. सिमेंटचा ब्लॉक डोक्यात घातल्याने जगन्नाथ दगडू पवार वय साठ, राहणार केसकरापेठ सातारा यांचा मृत्यू झाला. दरम्यान संशयित जखमी असून त्याच्यावर सिव्हिलमध्ये उपचार आहे. तुकाराम वैजनाथ पवार वय चाळीस, सध्या राहणार खेड तालुका सातारा, मूळ राहणार बामणीवाडी जिल्हा धाराशिव असे संशयित आरोपीचे नाव आहे. यवतेश्वर घाटात रुग्णवाहिकेत शॉर्ट सर्किट, मोठा अनर्थ टळला. रुग्ण आणण्यासाठी बामणोलीकडे जात असताना यवतेश्वर घाटात अचानक रुग्णवाहिकेमध्ये शॉर्ट सर्किट होऊन धुराचे लोट बाहेर येऊ लागले. मात्र सुदैवाने हा प्रकार वेळीच लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. ही घटना गुरुवारी दुपारी घडली. जिल्हा आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका दुपारी बामणोलीकडे निघाली होती. यवतेश्वर घाटात पोहोचल्यानंतर चालकाच्या सीट खालून अचानक मोठ्या प्रमाणात धूर येऊ लागला. हा प्रकार चालकाच्या निदर्शनास येताच त्याने रुग्णवाहिका रस्त्याच्या कडेला उभी केली. याचवेळी हरिदास जगदाळे व अन्य काही लोक तिथून जात होते. त्यांनी तातडीने तेथे थांबवून बॅटरीची वायर सोडवली. त्यानंतर रुग्णवाहिकेमध्ये असलेल्या अग्निशामक यंत्राद्वारे बॅटरीवर फवारा मारण्यात आला.
आग लागण्यापूर्वीच खबरदारी घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. जनरेटर भाड्याने घेतला आणि विकला. भाड्याने दिलेल्या जनरेटरची परस्पर विक्री करून फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिकेत आनंदा यादव राहणार काले तालुका कराड व अनिल नागेश यादव राहणार शेडगेवाडी तालुका कराड अशी त्यांची नावे आहेत. याबाबत दत्तात्रय बाळकृष्ण फडतरे राहणार जैतापूर तालुका सातारा यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांचा जनरेटरचा व्यवसाय आहे. दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अनिकेत यादव याने फडतरे यांच्याकडून दहा महिन्यांचा करार करून भाड्याने जनरेटर घेतला होता. परंतु करार संपल्यानंतर तो जनरेटर परत न करता त्याची परस्पर विक्री केली. कागदपत्रे न तपासता अनिल यादव यांनी तो खरेदी केल्याचे फडतरे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. चोरगेवाडी तालुका पाटण येथे मरणानंतरही भोगाव्या लागतायत मरण यातना. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, मात्र पाटण तालुक्यातील काळगावमधील चोरगेवाडी गावात पारतंत्र्याची परिस्थिती आजही आहे. गावातील लोकांना मरणानंतरही अनेक यातनांच्या समस्या भोगाव्या लागत आहेत. अडीचशे लोकसंख्या असलेले व चारही बाजूने घनदाट जंगल, डोंगराच्या कुशीत वसलेली चोरगेवाडी वस्ती. या गावात स्मशानभूमी नसल्याने दहन करण्यासाठी बांधाबांधाने एक किलोमीटर अंतरावर मृतदेह घेऊन चिखलामधून पायवाट काढावी लागते. शेतात उघड्यावर अंत्यविधी करावा लागतो. पावसाळ्यातील परिस्थिती अतिशय भयानक आहे. मृत व्यक्तीला दहन देताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. या सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करता या वस्तीला कोण वालीच नसल्यासारखे चित्र निर्माण झाले आहे. वडूज तालुका खटाव येथे इलेक्ट्रॉनिक व्यावसायिकाची आत्महत्या. खटाव तालुक्यातील वडूज येथील धान्य बाजारपेठेतील एका इलेक्ट्रिक व्यावसायिकाने स्वतःच्या दुकानात लोखंडी अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. संजय ज्योतिराम गोडसे उर्फ बंटी असे आत्महत्या केलेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. गुरुवारी दुपारी बारा ते साडेचार या वेळेत त्यांनी त्यांच्या मालकीच्या समर्थ इलेक्ट्रॉनिक या दुकानात फॅन अडकवण्याच्या अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली. तरकारी टेम्पोची चार गाड्यांना धडक. विसापूर फाट्यावरील घटना, गाड्यांचे मोठे नुकसान. सातारा पंढरपूर महामार्गावरील पुसेगावजवळ औंधकडे जाण्याच्या मार्गाच्या विसापूर फाट्यावर गुरुवारी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास सातारा बाजूकडून कोरेगाव तालुक्यातील तडवळे गावातून टोमॅटोनं भरलेला टेम्पो धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात हे टोमॅटो घेऊन भरधावून निघाला असताना वर्धनगड घाटातील उतरावर हा टेम्पो टॅक्सच्या वाहन चालकाला ताबा सुटल्याने त्याने प्रथम एक चारचाकी गाडीला धडक दिली. गाडीत प्रमाणापेक्षा जास्त टोमॅटो कॅरेटमुळे गाडीला झोला बसल्याने पुन्हा थोड्या अंतरावर टेम्पो चालकाच्या बाजूने रस्त्यावर पलटी होऊन पलीकडच्या लेनमधील सुमारे पन्नास फूट फरफडत गेला. त्यामुळे पुसेगावकडून कोरेगावच्या दिशेने निघालेल्या चारचाकी आणि दुचाकी वाहनाला धडक बसल्याने मोठे नुकसान झाले. या विचित्र अपघातात आर्थिक नुकसान झाले असले तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही.
Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.